कंडोम घे, हॉटेल बूक केलंय, आता रिप्लाय नको देऊ अशा प्रकारच्या पतीनं पत्नीच्या अफेअरचा पुरावाच सोशल मीडियावर व्हायरल केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. चॅटचे स्क्रीनशॉट व्हायरल झाले. दहा वर्षापूर्वी प्रसन्न आणि दिव्या यांचं लग्न झालं. एन I टीमध्ये शिकताना दिव्या आणि प्रसन्न यांची ओळख झाली होती. त्यांना नऊ वर्षाचा मुलगा देखील आहे. दरम्यान पत्नी दिव्याचे अनुप नावाच्या व्यक्तीसोबत अफेअर सुरू असल्याचं समजताच प्रसन्ननं घटस्फोटासाठी अर्ज केला. दुसरीकडे दिव्यानं घरगुती हिंसाचार आणि बलात्काराची तक्रार पोलिसात केली आहे. प्रसन्ननं तिचं न्यूड व्हिडिओ व्हायरल केल्याचा आरोप दिव्यानं केलाय. सिंगापूर पोलिसांनी या आरोपांची चौकशी केली, मात्र आरोप सिद्ध होऊ शकले नाही. पत्नी दिव्यावर गंभीर आरोप करताना प्रसन्नने काही फोटो शेअर केले आहेत. यामध्ये दिव्याचे अफेअर असल्याचं म्हटलंय. यासाठी पुरावे देताना स्क्रीनशॉट शेअर केले गेले आहेत. या स्क्रीनशॉटमध्ये कंडोम खरेदी करण्याचा आणि फक्त दोघांसाठी हॉटेल बुकिंग करण्याचा चर्चेचा समावेश आहे. हे स्क्रीनशॉट दिव्याचे ज्याच्याशी अफेअर आहे त्याच्या पत्नीनं पाठवल्याचं प्रसन्ननं म्हटलंय. आता प्रसन्ननं भारतात तर दिव्यानं अमेरिकेत घटस्फोटाचा अर्ज केलाय. पत्नीनं त्याच्या नऊ वर्षाच्या मुलाचं अपहरण केल्याचा आरोप प्रसन्ननं केलाय. या प्रकरणी अमेरिकेच्या कोर्टानं प्रसन्नच्या बाजूनं निकाल दिला गेलाय. दिव्यानं सिंगापूर कायद्याचं उल्लंघन केल्यानं तिनं प्रसन्नसोबत एका करारावर सही केली होती. त्यानुसार प्रसन्न दर महिन्याला दिव्याला चार लाख रुपये देणार आणि चेन्नईत येऊन राहण्यावर एकमत झालं होतं. काही दिवस यानुसार वागल्यानंतर दिव्यानं अमेरिकेला जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी प्रसन्ननं कोर्टात जाऊन मुलाचा पासपोर्ट जमा करेपर्यंत मुलाचा ताबा देणार नाही असं सांगितलं. दरम्यान प्रसन्ननं केलेल्या आरोपांवर पत्नी दिव्यानं म्हटलंय की प्रसन्ननं तीन आठवड्यांपूर्वी मालमत्तेचा मुद्दा सोडवण्याच्या बहाण्यानं भारतात बोलवलं आणि माझ्याकडून मुलगा हिसकावून घेतला. यामुळं मी पोलिसात तक्रार दाखल केली. दिव्यानं प्रसन्नवर महिलांचे लपून छपून रेकॉर्डिंग केल्याचा आरोप केलाय. प्रसन्नला लैंगिक छळ आणि वेश्यागमन प्रकरणी सिंगापूर पोलिसांनी अटक केली होती असा दावाही तिनं केलाय. अशाच बातम्यांसाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.